सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. या मागील 8 दिवसाच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये जे काही या आठवडाभरामध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचार, बलात्कार झाले, त्यामध्ये 13 ऑगस्ट बदलापूर या ठिकाणी शाळेतील दोन चिमुकल्यावर अत्याचार झाला. त्यानंतर 15 ऑगस्ट पुण्याला शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला. त्यानंतर 20 ऑगस्ट अकोलामध्ये सुद्धा मुलीचा विनयभंग झाला. 20 ऑगस्ट रोजी मुंबई ठाणे या ठिकाणी गतिमंद मतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्यानंतर 20 ऑगस्ट लातूर या ठिकाणी साधारणपणे 4.5 वर्षाच्या मुलींशी लैंगिक छेडछाड झाली. त्यानंतर 21 ऑगस्ट नाशिक या ठिकाणी सुद्धा साधारण 4.5 वर्षाच्या चिमुकलावर अत्याचार करण्यात आला. 21 ऑगस्ट मुंबईमध्ये अपंग अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला. 21 ऑगस्ट पुण्याला सुद्धा अल्पवयीन तरुणीवर मैत्रिणीच्या मदतीने दोन मित्रांनी अत्याचार केला. त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी नागपूर या ठिकाणी 8 वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आला. तसेच 22 ऑगस्ट कोल्हापूर या ठिकाणी 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. सांगण्याचा मूळ मुद्दा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये या गेल्या 8 दिवसामध्ये हे जे अत्याचाराचं, लैंगिक प्रकाराचं, विनयभंगाचं प्रकाराचं हे जे चालू आहे, या प्रकाराचा मी सर्वप्रथम जाहीररित्या निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्र शासनाला, केंद्र शासनाला हात जोडून विनंती करेल की अशा नराधमाला तात्काळ पकडून कुठल्याही प्रकारची कार्यवाही न करता डायरेक्ट फाशीची शिक्षा देण्यात यावी. अशा प्रकारचा कायदा केंद्रामध्ये आणून त्या प्रकारची अंमलबजावणी करणे म्हणजे खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे लैंगिक अत्याचार, अत्याचार, बलात्कार करून मुलींची हत्या करण्यात येत. या गोष्टीचा मी एक महाराष्ट्रातील नागरिक म्हणून सर्वप्रथम या गोष्टीचा जाहीररित्या निषेध व्यक्त करतो. अशा नराधमाला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. अशा प्रकारचा कायदा महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये लागू करावा, जेणेकरून कुठल्याही नराधमाची अशी ताकद होणार नाही मुलीवर छेडछाड करण्याची किंवा लैंगिक अत्याचार करण्याची. मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. महाराष्ट्र हा साधू संतांच्या विचाराचा, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा, महासाहेब जिजाऊ यांच्या संस्काराचा म्हणजे महाराष्ट्र आहे. आणि याच महाराष्ट्रामध्ये, शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये अतिशय असे खालच्या दर्जाचे कृत्य घडत आहेत. या गोष्टीची अतिशय अतिशय ही गोष्ट चिंतनीय बाब आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि आत्ताचे या काळामध्ये घडून राहिलेले प्रकार हे अतिशय निंदनीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यातल्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला आईच्या दर्जा दिला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं महिलाविषयक धोरण कशा पद्धतीचं होतं आणि आताचं धोरण हे कशा पद्धतीचं आहे, हे यावर सांगण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये 18 अगड पगड जातीचं राज्य होतं आणि इथल्या या जातीतल्या प्रत्येक महिलांना छत्रपती शिवाजी महाराजांनी आईचा दर्जा दिला. प्रत्येक आईला माते समान मानलं आणि सन्मानतेची वागणूक दिले. हे स्वराज्य व्हावे ही तर स्त्रींची इच्छा. इथल्या या प्रत्येक महिलेला आईचा दर्जा दिला व त्या आईची काळजी करण्यात यावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये एक चांगला महिलांच्या आचार विचार आणि वर्तनाचा अतिशय चांगला कायदा त्यावेळेला केला होता. मित्रांनो, स्वराज्यामध्ये अशीच एके दिवशी घटना घडली होती, ती म्हणजे रांजागावच्या पाटलाने एका स्वराज्यातील मुलीवर बेदमल केला आणि जशी बातमी महाराजांच्या कानावरती आली, महाराजांनी लगेच लगेच सुनावणी केली आणि ताबडतोब त्या त्या गोष्टीची अंमलबजावणी केली. रांजाच्या गावच्या पाटलाने एका मुलीवर बेदमल केला आणि जशी बातमी महाराजांच्या कानावर आली तशी महाराजांनी आदेश दिला की हजर करा त्या नराधमाला. आणि तो तो नराधम रांजागावचा पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ आणला गेला. महाराजांनी आदेश दिला, याचे हातकलम करा, याचे डोळे काढा, याचा चौरंग करा. अशा प्रकारची शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुनावली आणि अशा या शिक्षेची गरज या सध्या महाराष्ट्राला आहे. म्हणून मी अशी विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये जर अशा घटना घडत असतील तर कुठेतरी महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने आळा घालावा. अशा प्रकारचा कायदा राज्यामध्ये, देशामध्ये आणून त्या कायद्याची अंमलबजावणी करणे म्हणजे काळाची गरज आहे. जय हिंद, जय शिवराय.